मध्य भारतात असलेले कमी दाब क्षेत्र ओसरल्याने राज्यातील पावसाचा जोर कमी होणार आहे. आज म्हणजेच बारा सप्टेंबरला पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार सरींचा इशारा आहे. तर उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. पावसाने उघडीप दिल्याने राज्यात उन्हाचा चटका वाढू लागला आहे. बुधवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कोकणातील अलिबाग येथे राज्यातील उच्चांकी म्हणजेच तेहतीस पॉईंट एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. ढगाळ हवामान आणि पावसाच्या हजेरीनं विदर्भाच्या कमाल तापमानात चढउतार सुरू आहे. राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली आहे. आज पुणे सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात बहुतांश भागात पावसाची उघडीप मिळण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे.